राष्ट्रवादीचे मधुकर पाटील यांना शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांचा इशारा. यापुढे आमदार महेंद्रशेठ दळवींबद्दल बोलाल तर शिवसेना स्टाईलने उत्तर देऊ. राष्ट्रवादी पक्षाचे मधुकर पाटील यांनी अलिबाग मतदार संघाचे आमदार महेंद्रशेठ दळवी यांना सल्ला देताना, सुनील तटकरेंमुळे महेंद्रशेठ आमदार झाले आहेत आणि महेंद्रशेठ दळवी यांची मतदारसंघातील ताकद संपत चालली आहे, असे वक्तव्य करत डिवचण्याचा प्रयत्न केला. यावर बोलताना शिवसेनेचे रायगड जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी राष्ट्रवादीच्या मधुकर पाटील यांना जरा वयाचे भान राखा, यापुढे जर महेंद्रशेठ यांच्याबद्दल चुकीचे वक्तव्य केल्यास शिवसेना ही गप्प बसणार नाही, शिवसेना स्टाईलने जशाच तसे उत्तर देण्यात येईल असा इशारा देत जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी मधुकर पाटील यांनी याआधी काय केले ते सर्वांना माहीत आहे, ते बोलायला लावू नये आणि सुनील तटकरेंमुळे महेंद्रशेठ दळवी निवडून आलेले नसून उलट महेंद्रशेठ दळवींमुळे राष्ट्रवादीचे सुनील तटकरे हे निवडून येऊन खासदार झाले आहेत, तरी मधुकर पाटील यांनी वयाचे भान राखावे असा सल्ला वजा इशारा राजाभाई केणी यांनी दिला आहे.
महेंद्र दळवी काल परवा हे झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना तटकरेंना चिटर बोलण्या इतकी काय त्यांची पात्रता नाही. त्यांची पात्रता असेल तितका त्यांनी निश्चित बोलावं. जे काय आहे या वेळेला महेंद्र दळवी ते सुनील तटकरेंनी सांगितल्यामुळं ते या वेळेला आमदार झाले, कारण त्यांनी जे जे सा साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं ते आम्ही प्रामाणिकपणे काम केलं आहे. त्याच्यामध्ये कुठेही कोणीही काय कुठलीही तडजोड न करताना प्रामाणिकपणे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी काम करून महेंद्र दळवीला आमदार करण्याचा जो काय महायुतीचा प्रयत्न होता, सुनील तटकरे साहेबांचा प्रयत्न होता, त्या पद्धतीने केला आहे. त्यामुळे ते आमदार झाल्यानंतर ज्यांनी केला त्याला चिटर वगैरे मानण्या इतके काय महेंद्र दळवी मोठे नाहीत आणि त्यांनी त्या पद्धतीने बोलावं सुद्धा नाही. अशा वल्गना प्रत्येक ठिकाणी करतात, तो राजकीय भाग असतो एक. आता त्यांना सांगितलं ते आता काय ते देणार आहेत? कोणी देत नाही असा. त्यांना उद्या सांगितलं तुम्ही राजीनामा द्या आणि परत या, तर नाही. अलिबागमध्ये आता महेंद्र दळवींचा पाय घसरत चाललेला आहे, त्याच्यामुळं आता तटकरेंशिवाय, तटकरेंवर टीका केल्याशिवाय महेंद्र दळवींना सुद्धा आता पर्याय राहिलेला नाही. त्याच्यामुळं ते आता महेंद्र दळवी सा तटकरे साहेबांवर टीका करतात. मा रायगड जिल्ह्यामध्ये एकच असा व्यक्तिमत्व आहे की ज्याच्यावर टीका केल्यामुळं कोणाला तरी मोठा होता येतं. त्याच्यामधले हे आता महेंद्र दळवी आणि हे आहेत तुमचे महेंद्र थोरवे.
तटकरेंवर टीका केल्यानंतरच यांच्या नावाला वलय आणि यांच्या नावाला साजेशी लोक काहीतरी बघतात. त्याच्यामुळं त्यांना रायगडमध्ये स्वतःचा बस्तान शिल्लक ठेवायचा असेल तर तटकरे कुटुंबावर टीका केल्याशिवाय यांना कोणताही पर्याय नाही. त्याच्यामुळं त्या नैराश्यातूनच त्यांच्या आता त्या टीका चालू आहेत. त्यांना समजलं की आपण आपल्या मतदारसंघात काय आपले गुण लोकांना दाखवलेत, लोक काय समजलीत आणि लोक आता काय करणार आहेत याचा त्यांना अंदाज जिल्ह्याचा आलेला आहे. त्याच्यामुळं त्यांनी राय ह्याच्याबरोबर राष्ट्रवादीबरोबर युती करावं नाही करावं हा काय ते बोलून काय होणार नाही. वरती जे काय महाराष्ट्रामध्ये सरकार चालवणारे फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, हे जे ठरवतील ते होईल. त्यांना जे काय आज जे बोलायची जी काय चाललेलं आहे हे त्यावेळेला उद्धव ठाकरेंच्या सरकारचा हे करताना थोडीशी आलेली जी काय मस्ती आहे ती मस्ती अजून त्यांची गेलेली नाही. ती जाईल, जनता घालवेल, तितकी जनता हुशार आहे रायगड जिल्ह्यातली. राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून मी तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने ते अंगावर येतील त्या पद्धतीने आता आमच्याकडनं वार केला जाईल. आम्ही काय आता शांत बसणार नाही. आमच्या आता बैठका वगैरे संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालू होतील आणि सामूहिक निर्णय जो आमचा येईल त्या निर्णयाप्रमाणे आम्ही यांच्यावरती काय जे करायचं असेल ते आम्ही कारवाई करू.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मधुशेठ पाटील यांनी आज आमचे आमदार महेंद्रशेठ दळवी यांना सल्ला देण्याचा प्रयत्न केला की महेंद्रशेठ दळवी जे काय आज निवडून आले ते सुनीलजी तटकरे साहेबांच्या मुळे आले, असं त्यांनी जो काय वक्तव्य केलंय. परंतु मी मधुशेठ पाटील यांना सांगू इच्छितो की महेंद्रशेठ दळवी हे सुनील तटकरेंच्या मुळे निवडून आलेत नाही, तर सुनील तटकरे साहेब हे महेंद्रशेठ दळवी यांच्यामुळे निवडून आलेत. कारण एकोणचाळीस हजार मतांचा लिडिंग हा अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघातून दिलेला आहे आणि विधानसभेला विधानसभेला बघितलं तर तो पंधरा एक हजारांनी लीड कमी आला आणि त्याच्यातच कुठेतरी माशी सिंकली गेली आणि तिथेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना आदेश दिले गेले की शिवसेनेचे आमदार उमेदवार महेंद्रशेठ दळवी यांना मतदान करू नका. असे रात्रीच्या साडेबारा वाजता मधुशेठ जिल्हा अध्यक्ष तुम्ही त्यावेळेला पण होतात, आता पण आहात. साडेबारा वाजता व्हॉट्सअप कॉल करून महेंद्रशेठ दळवी यांना तुम्हीच सांगितलं की महेंद्रशेठ तुम्ही सावध राहा, साहेबांचं काही वेगळं चालू आहे. हे फोन कोणी केला आणि महेंद्र शेठला हे वक्तव्य कोणी सांगितलं हे जरा आठवणीत तुम्हाला राहू द्या. आणि महेंद्र शेठच्या अलिबाग तालुक्यातली जी काही ताकद आहे ती कमी होत चालली असं हे तुमचं जे काही वक्तव्य आहे. पण मधुशेठ तुम्हाला सांगायशी वाटतं की महेंद्र शेठचा हा आलेख, लोकांमधला संपर्क आणि जनतेमधला संपर्क वाढत चाललाय, त्यामुळे महेंद्र शेठचा हा संपर्क असाच वाढत राहील. पुन्हा एकदा तिसऱ्यांदा महेंद्र शेठ आमदार होतील यात तिल मात्र शंका नाही. मी तुम्हाला दुसरा एक सल्ला देतो की आम्ही आता सर्व जिल्ह्यात आदेश दिला, आम्ही आता वार करणार, हे करणार, ते करणार, ह्या बडायक्या आम्ही मग काय शिवसैनिकांनी काय गांडू गोल्या खाल्ल्यात? आम्ही आदेशाची आम्ही वाट बघत नाही कोण काय करेल नाही. आमचा एक आदेश, आमचा एक एकदा पक्षाचा आदेश निघाला की शिवसैनिक काय आहे, शिवसेना स्टाईल काय आहे ते आम्ही लवकरच दाखवून देऊ. त्यामुळं मधुशेठ तुम्ही आमचे म्हणजे वयस्कर तुम्ही आहात, आदरणीय आहात, पण जे तुम्ही सल्ला देताना आपण पाठी काय केलेलं आहात ह्याची पण आठवण करून देऊ नका आणि आठवण करायला लावू नका. त्यामुळे तुर्तास एवढंच. मधुशेठ, तुम्हाला दुसऱ्यांदा एकदा सांगतो की तुमचं जो स्वप्न जिल्हा परिषदेचे सदस्य होण्याचं जो स्वप्न आहे, तुम्ही आज कित्येक वर्ष ह्या राजकारणामध्ये आहात, तटकरे साहेबांच्या हाताखाली तुम्ही काम करत आहात, परंतु तो तुमची जी इच्छा आहे, एक जिल्हा परिषद मेंबर सदस्य होण्याची जी इच्छा आहे ती तुमची पूर्ण झालेली नाही. कारण गेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही निवडणुकीचा फॉर्म भरला, तुमची प्रचाराला सुरुवात केली, पण शेवटच्या क्षणाला तुम्हाला फॉर्म मागे घ्यायला लागला आणि तिथे कोणाला उमेदवारी दिली हे सध्या जनतेला माहित आहे. आणि त्यावेळेला सुद्धा तुम्ही साहेबांच्या विरोधात महेंद्र शेठच्या समोर काय वक्तव्य केलेत हे सुद्धा लोकांना माहित आहे. त्यामुळे तुम्ही येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये तुम्हाला जिल्हा परिषद सीट मिळतो की नाही त्याचा सदा तुम्ही साहेबांशी सल्लामत करा आणि मग महेंद्र शेठ दळवी यांच्याबरोबर यांच्यावर यांना तुम्ही सल्ला देण्याचा प्रयत्न करा.